सोलापूर शहरापासून साधारण 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या तळे हिप्परगा गावाच्या ब्रिजवर भीषण अपघात झाला असून ST बस खाली येऊन दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना सायंकाळच्या सुमारास घडली. अक्कलकोटवरून तुळजापूरकडे जाणाऱ्या MH 14 LB 1207 या ST बसच्या खाली MH 13 BS 3501 ही दुचाकी STच्या खाली अडकली आणि सुमारे 100 फुटावर दुचाकी स्वाराचा मृतदेह रस्त्यावर पडला असल्याचे पाहायला मिळाले. घटनेची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले असून मात्र बघ्यांची मोठी गर्दी झाली. गोविंद नागनाथ पवार, वय अंदाजे 26, राहणार मुळेगाव तांडा सोलापूर असे या अपघातात मृत्यू पावलेल्या दुचाकी स्वाराचे नाव आहे. सदरील मृतदेह लादेन यांच्या मदतीने सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठविण्यात आलेले असून या ठिकाणी नातेवाईकांनी एकच गर्दी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.